नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरूड. विद्यार्थ्यांनो, आपण इंग्रजी ग्रामरमधील टेन्स हा घटक बघत आहोत. याच्या आपण सब काइंड्स ऑफ टेन्सेस हे घटक बघत आहोत. याच्यामध्ये आज मी तुम्हाला past perfect tense म्हणजेच पूर्ण भूतकाळ याच्याविषयी काही माहिती, नियम व उदाहरणे तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थ्यांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अशी भीती असते की म्हणजे काळ खूप अवघड आहे का, किंवा कशा पद्धतीने काळ ओळखला जाऊ शकतो, किंवा कशा पद्धतीने प्रत्येक जी काही आपल्याला कंसामध्ये जी काही माहिती आलेली असते की कुठला काळ बनवायचा आहे, त्याविषयीच्या काळामध्ये कुठले बदल होतात, तर या गोष्टी तुम्हाला सगळ्या सविस्तर प्रत्येक व्हिडिओमध्ये त्या त्या काळाविषयी सांगितलेल्या आहेत. आता याच्यामध्ये सुद्धा आपल्याला past perfect tense म्हणजे काय, तर पूर्ण भूतकाळ. पूर्ण भूतकाळ, आता हा भूतकाळ खूप सोपा आहे बघा, किंवा हा जो काळ आहे past perfect tense हा खूप सोपा आहे. याच्यामध्ये काय केलं जातं, तर आता एखादी क्रिया पूर्णपणे घडून गेलेली आहे असा जो काळ असतो त्याला पूर्ण भूतकाळ असं म्हटलं जातं. जसं की मी अभ्यास केलेला होता, माझी 12वी झाली होती, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या पूर्ण भूतकाळामध्ये आहेत, म्हणजे विशिष्ट काळामध्ये या क्रिया माझ्या पूर्ण घडून गेलेल्या आहेत, त्याला पूर्ण भूतकाळ असं म्हटलं जातं. आता पूर्ण भूतकाळाचं वाक्य बनवत असताना वाक्यामध्ये काय बदल होतो, आता आपण बरेच नियम बघितलेले आहेत, त्या त्या काळाचे नियम वेगळे आहेत, काहीतरी थोडासा चेंजेस होतो त्याच्यामध्ये. तर याच्यामध्ये सुद्धा एक चेंजेस होतोय आणि तो कोणता आहे, पण एक आहे की सगळ्या काळामध्ये कॉमन गोष्ट एक आहे की सब्जेक्ट जो आहे तो सुरुवातीलाच राहतो. ठीक आहे, आता बघा की पूर्ण भूतकाळामध्ये कर्त्यानंतर काळ आणि कर्ता यानुसार योग्य ते टू हॅवचं भूतकाळी रूप वापरलं जातं. टू हॅवचं भूतकाळी रूप कोणतं आहे, तर फक्त हॅड आहे. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, म्हणजे past perfect tense बनवत असताना आपल्याला जे हेल्पिंग वर्ब यूज करायचं आहे ते फक्त हॅड येणार आहे आणि पास्ट पार्टिसिपल येणार आहे आपलं, म्हणजेच मुख्य क्रियापदाचं तिसरं रूप येणार आहे, पास्ट पार्टिसिपल येणार आहे. तर त्यानुसार आपलं स्ट्रक्चर काय असणार आहे बघा, subject plus had plus MV3 plus object. वाक्यातील कर्म आपल्याला मेन व्हर्बचं तिसरं रूप पास्ट पार्टिसिपल लिहिल्याच्या नंतर कर्म लिहून आपला फुल स्टॉप देऊन वाक्य पूर्ण करायचं आहे. फॉर एक्झाम्पलमध्ये बघा, Sachin will invest 5 lakh in share market. Sachin will invest 5 lakh in share market. आता याच्यामध्ये मला सांगा सब्जेक्ट कोणता आहे, सचिन आहे. आपल्याला हेल्पिंग वर्ब फक्त हॅड यूज करायचं आहे, त्याच्यानंतर इन्व्हेस्ट, तर त्याचं पास्ट पार्टिसिपल काय असेल? इन्व्हेस्टेड. आणि वाक्यातील ऑब्जेक्ट काय असेल? 5 lakh in share market. पुढं वाक्य कितीही मोठं असू द्या, ॲज it is लिहायचं आहे आपल्याला आणि वाक्यात फुल स्टॉप देऊन आपलं वाक्य पूर्ण करायचं आहे. They will misguide us. They will misguide us. Subject कोणता आहे वाक्यामध्ये? दे. आता असं नाही आहे की आय आल्यानंतर वेगळं काहीतरी हेल्पिंग वर्ब येणार आहे, दे आल्यावर वेगळं येणार आहे, असं अजिबात होणार नाही. प्रत्येक सब्जेक्टच्या पुढं हेल्पिंग वर्ब जे आहे ते आपलं हॅड, पास्ट परफेक्टमध्ये हॅडच येणार आहे. हां, मिसगाईड, बघा मिसगाईड आपल्याला काय करायचं आहे? पास्ट पार्टिसिपल लिहायचं आहे आणि आपल्याला ते माहिती असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर वाक्यातील कर्म लिहून फुल स्टॉप द्यायचा आहे. They had misguided us. I shall request to my teacher. I shall request to my teacher. Subject कोणता आहे? I had requested. आपल्याला पास्ट पार्टिसिपल माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर वाक्यातील कर्म घ्यायचं आहे आणि पूर्णविराम देऊन वाक्य थांबवायचं आहे. I had requested to my teacher. Sita will survey to my school. Sita will survey to my school. वाक्यातील सब्जेक्ट कोणता आहे? Sita will served to my school. Served to my school. त्याच्यानंतरचं वाक्य बघा, Sheetal will water the plants. Sheetal will water the plants. Subject कोणता आहे? शीतल हॅड, काय घ्यायचं आहे आपल्याला? Had watered, watered the plants. पण इथं स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे. आय येतं, वायचा लोप होतो, वाय जाऊन I E D. ठीक आहे. Sita will served to my school आणि Sheetal will water the plant, तर Sheetal had watered the plants. बघा विद्यार्थ्यांनो, दुसरं जे वाक्य आहे, they will warn my friend. They will warn my friend. आता याच्यामध्ये सब्जेक्ट कोणता आहे? दे. They had warned आणि नंतर वाक्यातील कर्म घेऊन आपल्याला काय करायचं आहे? पूर्णविराम देऊन आपलं वाक्य थांबवायचं आहे. It will weep loudly. It will weep loudly. आता काय करायचं आहे? सब्जेक्ट कोणता आहे? इट. त्याच्यानंतर कोणतं हेल्पिंग वर्ब यूज करायचं आहे? हॅड. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे? पास्ट पार्टिसिपल घेऊन वाक्यातील कर्म लिहून फुल स्टॉप द्यायचा आहे. It had wept loudly. Deepika will win first prize in school. Deepika will win first prize in school. विद्यार्थ्यांनो, आपल्याला पास्ट पार्टिसिपल माहिती असणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक वेळेलाच पास्ट पार्टिसिपलला ईडी प्रत्यय लागेल असं काही नसतं. ठीक आहे, तर ते माहिती असणं गरजेचं आहे आणि ते माहिती असेल तरच आपण चांगल्या प्रकारे आपले वाक्य अचूकप्रमाणे करू शकतो, नाहीतर मग आपले वाक्य चुकायला वेळ लागणार नाही. She will speak with me. Subject कोणता आहे? शी. काय हेल्पिंग वर्ब यूज करायचे? हॅड. स्पीकचं पास्ट पार्टिसिपल काय आहे? Spoken. With me. Full stop द्यायचा आणि आपलं वाक्य थांबवायचं आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये तुम्ही मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.